देशातील उद्योगधंदे कसे काम करतात हे आपल्याला कसं समजणार? हो, हे समजतं एका आकड्यानुसार जे भारत सरकार प्रत्येक महिन्याला आपल्याला देते. याच्यावरून आपल्याला समजतं देशातील आर्थिक उद्योगधंदे कसे काम करत आहेत. हा डेटा आहे I I P म्हणजेच इंडेक्स ऑफ Industrial Production. हा डेटा जो आहे प्रत्येक महिन्याला M O S P I म्हणजेच Ministry of Statistics and Programme Implementation या वेबसाईटवर दिला जातो. या माहितीवरून आपल्याला समजतं देशातील उद्योगधंदे कसे काम करतात. साधारण पंधरा प्रकारच्या उद्योगधंद्यांचा याच्यामध्ये डेटा घेतला जातो. म्हणजे याच्यामध्ये फॅक्टरी प्रोडक्शन असेल, खाणकाम असेल, विजेचं उत्पादन किती झाले, या प्रकारचे असे भरपूर डेटा घेतले जातात. आणि याचं बेस इयर जे आहे ते दोन हजार चार पाच धरलं आहे. मग दोन हजार चार पाचच्या तुलनेत आज हा डेटा कसा काम करतो याच्यावरनं आपल्याला जे आहे ते आता देशातल्या उद्योगांची परिस्थिती समजणार आहे. जर I I P data वाढत असेल तर याचाच अर्थ आहे की देशातले उद्योगधंदे चांगले काम करत आहे आणि I I P data जर कमी होत असेल तर आरबीआय वर जे आहे ते एक प्रकारचा दबाव येतो, त्यांना व्याजदर कमी करावे लागतात जेणेकरून कंपन्यांना स्वस्त कर्ज मिळेल. जर I I P वाढत असेल तर शेअर मार्केटसाठी ही एक चांगली बातमी आहे. थोडक्यात काय, I I P म्हणजे देशातील उद्योगधंद्यांचं थर्मामीटर. जर I I P गरम असेल तर शेअर मार्केटमध्ये तेजी असणार आहे आणि I I P कमी असेल तर शेअर मार्केटमध्ये मंदी असणार आहे.